नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत veg cake, तोही पातेल्यामध्ये. तर यासाठी मी एका भांड्याला तूप लावून त्यावरती मैदा टाकलेला आहे आणि हे पूर्ण कोट करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी तेल टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पिठी साखरेमध्ये ज्या गाठी असतील त्या क्लिअर होतील. त्यानंतर मी यामध्ये एक वाटी मैदा टाकलेला आहे. मैदाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकायचे आहे. ही मिल्क पावडर मी चाळून घेतलेली आहे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे विस्कच्या साहाय्याने. हे थोडं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर टाकायचे आहे. या ठिकाणी मी एक चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. हे पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. साहित्याचे सर्व प्र प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. दूध थोडं थोडं टाकत याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पूर्ण बॅटर तयार होण्यासाठी मला अर्धा कप दूध लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि अर्धा लिंबू मी पिळून टाकलेला आहे. प्रत्येकांची केक करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. ही पद्धत मला आमच्या शेजारच्या वहिनीने शिकवलेली आहे आणि या पद्धतीने मी ट्राय केल्यानंतर खूप छान केक तयार झाला, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कशी वाटली नक्की सांगा. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी किंवा चॉकोचिप वगैरे टाकू शकता. हे सर्व बॅटर मी आपण आद आधी तयार करून घेतलेल्या भांड्यामध्ये ओतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे भांडं आपल्याला दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यायचं आहे आणि हा केक शिजायला ठेवायचा आहे. मी एका मोठ्या भांड्या भांड्यामध्ये आपलं भांडी ठेवायचं स्टँड असतं ते ठेवलेलं आहे आणि त्यावरती हे केकचं भांडं ठेवलेलं आहे आणि याला छान ताटाने पॅक करून त्याच्यावरती काहीही पोळपाट किंवा खलबत्ता वगैरे जड वस्तू ठेवायची आहे. एक चाळीस ते पन्नास मिनिटानंतर छान केक तयार होतो. Thank you.